Parth Pawar यांच्या कथित जमीन घोटाळ्यावरती Ajit Pawar बोलणार आहेत. संपूर्ण आरोप प्रकरणावरती Ajit Pawar पत्रकार परिषद घेणार आहेत. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. याआधी या प्रकरणावरती प्रतिक्रिया देत असताना आपल्या याच्याशी काहीही संबंध नाही अशी प्रतिक्रिया Ajit Pawar यांनी दिलेली होती. पण आता या संपूर्ण प्रकरणावर सविस्तर पत्रकार परिषद Ajit Pawar घेतील.
हा काल संध्याकाळी ज्यावेळेला आमच्या दिवसभरातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या बैठका संपल्या त्यावेळेला त्यांनी, मी पण त्यावेळेला उपस्थित होतो, त्यांनी सांगितलेलं की आज त्या सगळ्या प्रकरणाची कागदपत्राची माहिती घेऊन सविस्तरपणाने आज आपल्याशी ते संवाद करणार आहेत. त्या पद्धतीने करतील. आता आलेले आहेत, त्यांची माझी काय काल त्याच्यानंतर काय भेट किंवा बोलणं होऊ शकलं नाही, पण आज दिवसभर आम्ही सोबत आहोत. तर निश्चित पत्रकाराची या बाबतीमध्ये सविस्तरपणाची भूमिका मांडतील.